की हे जशी मनमानी चालू आहे, मी करीन तो कायदा, त्या बाबाने हे आपल्याला शिकवण दिलेली नाही. आपण मार्गाचे सेवक आहो. चार तत्व तीन शब्द पाच नियमाचे तंतोतंत पालन करायला पाहिजे, हे माझी इच्छा आहे, त्यांची इच्छा राहिली पाहिजे आणि निष्काम भावनेनं आपण कार्य करायला पाहिजे. आणि माझी एकच इच्छा आहे, मी याच्यासाठी उभा झालेला आहो का माझ्या जेव्हा गटागटामध्ये विरोध झालेला आहे, माझ्या सेवकाईमध्ये फूट पडलेली आहे, ते मला एकत्र करायची आहे. आणि हजारोच्या संख्येनं सेवक टिमकीला जुळलेले आहेत, ते झाले नको पाहिजे होते, ते गेलेले आहेत काही कारणास, तर त्यांना आम्हाला एकत्र बसून शानी एका छत्रसायाखाली तर राहून शानी आम्ही भावबंधासारखे कार्य केलं पाहिजे. मी भगवंताला हेच विनंती करतो आणि याच्यासाठी मी उभा झालेला आहो की माझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये. बाबाचे हे शब्द आहे की सेवक तू जागला हे नवल नाही, तुझ्यापासून कोणी सेवक जागला पाहिजे हे नवल आहे. माझ्या बाबाच्या त तत्वशब्द नियम आहे, मी त्या नियमानं वागण्याचा प्रयत्न करत आहो. आणि मी हात जोडून विनंती करतो सर्व सेवक बांधवांना की आमच्या आत्मसन्मान जो पॅनल आहे तर कोणाच सेवकाच्या आत्मेला ठेस पोहोचू नये असे महान त्यागी बाबा जुमदेवजीनं म्हटलं आहे की आत्मेमध्ये भगवान आहे, अनाधार कोणाच्या होऊ नये याच्याकडं लक्ष देऊन मी आत्मसन्मान पॅनलच्या उमेदवार म्हणून उभा आहे. आणि मला क्षीरसागर साहेबाचे नियमतत्व शब्द पटले आणि मी संशोधन केला. माझ्याकडे भरपूर काही सेवक आले होते की तुम्ही ह्या पॅनलला राहा, त्या पॅनल नाही म्हटलं, आमची जिथं एकता आहे तिथंच आम्ही क्षीरसागर साहेबांनी खूप प्रयत्न केले, सहा मिटिंगा घेतल्या, एकता होऊ शकली नाही. आखरीच्या सणात क्षीरसागर साहेब घरी चुपचाप बसले होते, मी लढणार नाही, पॅनल लढवणार नाही. तर मी जुळलो मी जुळलो मग दुसरा भाऊ जुळला, असे करता करता आम्ही पंधरा सेवक जुळले आणि आम्ही तत्वशब्द नियमानं या पॅनलला मदत करण्यासाठी जुळलो आणि क्षीरसागर साहेबाचा हात मोठा करण्यासाठी जुळलो. आणि आम्हाला एक वेळच्या क्षीरसागर साहेबाला अध्यक्षपदावर व बघताना पाहायचं आहे, हे आमची मनातली इच्छा आहे. निष्काम भावनेनं कार्य करणारा सेवक आहे म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि असं कुठं काही आढळलं असं आम्हाला कधी दिसलं नाही. आणि क्षीरसागरच्याबद्दल जो बोलले तुम्ही हे सर्व चुकीचे आहे, शंभर टक्के चुकीचे आहे. एकही असं काही नाही, कोणाचा सपोर्ट नाही, सहारा नाही. आमदार साहेबाचा सपोर्ट असेल तर परमा परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सेवक आहेत आणि असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी चांगली गोष्ट आहे. पण आम्ही हात जोडून विनंती करतो सर्व सेवकांना की आमच्या आत्मसन्मान पॅनल आहे, आमच्या पॅनलचं चुनावचिन्ह बस आहे, याला प्रचंड बहुमताने विजय करा. आणि जो आम्ही घोषणामध्ये लिहिलेला आहे, जे कामं करणार आहोत, वन्नीस कामं करणार आहोत, ते का कार्य आमच्याकडून करून घ्या, अशी मी सर्व सेवकांना सद्बुद्धी मागतो, माझ्यासाठी सद्बुद्धी मागतो आणि भगवंताला हात जोडून विनंती करतो का आमच्या पॅनल निवडून आल्या पाहिजे, पूर्ण पंधराचे पंधराही निवडून आल्या पाहिजे आणि आमच्या हातून चांगले कार्य घडवून घ्या बाबा, अशी विनंती करून आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार जी.